नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता आमचे मित्र पप्पू शेळकंदे. तर आज हे खूप दिवसातून आम्हाला भेटले, तर म्हणजे चला आपल्याला वाघेश्वराच्या दर्शनासाठी जायचं आहे. तर आम्ही आलो आहे वाघेश्वराच्या मंदिरापाशी. हे बघा इकडं पुढं मंदिर आहे, तर आपण वाघेश्वराचं दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं. आज खूप दिवसानंतर आम्हाला व्हिडिओ काढायला चान्स मिळाला आहे. तर म्हणलं चला जाऊया आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय. तर आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करत चालायचं. तर चला जाऊया आपण मंदिराच्या दर्शनाला. हे बघा ही गाडी आज आम्ही आणली. तर मित्रांनो गाडी कशी वाटते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आजूबाजूचा परिसर पण तुम्ही पाहू शकता कसा आहे, खूपच छान असा. तर हे बघा आता आपण गेटमधून आज जातोय, चला. तर हे बघा समोर मंदिर आहे. हे भारी बनवलं आहे. मित्रांनो आता आपण आले जस्ट वाघेश्वरच्या मंदिरापाशी आहे. बघा खूपच छान असं तुम्हाला इथं फोटो पण काढू शकता तुम्ही. हे बघा. तर मित्रांनो हे आपली दुसरी वेळ आहे. पहिली वेळेस आपण आलो तर आपण व्हिडिओ काढले नव्हते, कारण आतमध्ये मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथं व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच छान असं तुम्ही पाठीमागे पाहू शकता. तर बघा आमचे पप्पू शेठ आता सध्या पाहत राहिले, थोड्या वेळाने सेल्फी काढणार आहे. आजूबाजूला बसण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे इथं व्यवस्था पण केलेली आहे. गार्डन वगैरे आहे. तुम्ही कधी पण येऊ शकता. तुम्हाला मी कुठून यायचं काय कसं सगळं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या पाठीमागे मंदिर आहे, हे आहे वाघेश्वराचं मंदिर.
महाराजांचा पुतळा दाखवतो.
तर मित्रांनो इथे एक खासियत अशी आहे की आपल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जी पुतळा पण आहे तो पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचं. तर बघा आमच्या शेट आता फोटो काढायला आले. तर चला थोडे फोटोशूट करूया, नंतर आपण तुम्हाला मी वाघेश्वर दर्शन घडवणार आहे. ठीक आहे.
तर मित्रांनो, आता खूप उशीर झाला आहे, आम्ही इथं आलो होतो, तर अजून दर्शन नाही झालं. पण आमचे शेठ थोडं बिझी होते, थोड्या रील्स वगैरे काढल्या, फोटो काढले. आता बघा मंदिर तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, जे वाघेश्वरचं मंदिर आहे, खूप असं मस्त देवस्थान आहे आणि या ठिकाणी तुम्ही आवर्जून यायचं आहे. आम्ही दर सोमवार इथे येत असतो. तर बघा आमच्या शेठला खूप घाई झाली दर्शनासाठी. आता रील्स वगैरे काढल्या, फोटो काढले. तर चला तुम्हाला दर्शन घडवतो. तर इकडे बघा आपल्या महाराजांचा पुतळा आहे. आधी आपण महाराजांचं दर्शन घेऊ आणि मग आज जाऊ. चला मित्रांनो. तर मित्रांनो, इथं चप्पल ठेवण्याची जागा आहे आणि पाहू शकता तुम्हाला महाराजांचं दर्शन करून आणतो. चला पहिलं महाराजांचं दर्शन घेऊ आणि नंतर आपण मंदिरामध्ये प्रवेश करू. ठीक आहे. तर खूप भारी वाटतं मित्रांनो इकडे आल्यानंतर, असं वाटतंय का इकडे सारखं सारखं येत जावं. तर हे बघा, हे आहेत आपले महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज. तर कसं वाटलं तुम्हाला? तर चला, हे बघा आमचे शेठ इकडे उभे आहेत. काय पाहतो तिकडे, आपण फिरलो नाही ना. हे बघ, तर हे शिरवली बुद्रुक म्हणजे तालुका हवेली, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, चरवलीमध्ये हे मंदिर आहे. तर मंदिर तुम्हाला दाखवतो आहे बघा, खूप असं छान मंदिर आहे. आणि तुम्ही सोमवार दिवसाला इथे खूप गर्दी असते, खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक दर्शनासाठी इथे येत असतात. तर आम्ही पण दर सोमवाराला इथे येत असतो, तर तुम्ही पण या. तर चला तुम्हाला आज दर्शन घडवतो. ठीक आहे. तर आपण आतमध्ये जाणार आहोत दर्शनासाठी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपण मंदिरामध्ये गेलो होतो. तर आतमध्ये गेल्यानंतर कसं आहे की आतमध्ये फोटो वगैरे किंवा व्हिडिओ वगैरे काही इथं काढून देत नाही. ते बघा समोर कॅमेरा बसवलेला आहे, तुम्हाला मी झूम करून पण दाखवतो बॅकच्या कॅमेऱ्याने. तर आतमध्ये कॅमेरा बसवलेत, तर आतमध्ये व्हिडिओ काढायला परवानगी नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही नक्की या इथं या ठिकाणी दर्शनासाठी. आणि आतमध्ये जे गाभाऱ्यामध्ये कसं दिसतं हे तुम्हाला मी दाखवतो लगेच, जस्ट 2 मिनटं दाखवतो. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे बघा आतमध्ये जे शिवलिंग जे आहे, जे आपल्या वाघेश्वराचं मंदिरामध्ये जे मूर्ती आहे, तर अशा प्रकारे मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा अशा प्रकारे मूर्ती आहे आतमध्ये. आणि इथे काही ग्रामस्थ वगैरे असतात, तर आतमध्ये फोटो काढण्यासाठी आपल्याला परवानगी नाही आहे. तर हे बघा, खूप असं छान मंदिर आहे. आणि आपले पप्पू शेट लागले तिकडं व्हिडिओ एडिट करण्यासाठी. आजूबाजूला बघा बसण्यासाठी गार्डन पण खूप छान आहे. चल तर इकडं बघा, तुम्ही जर आले तर जर तुम्हाला सेल्फी वगैरे काही घ्यायची असेल तर इकडं बघा, इकडं कारंजे वगैरे आहे, तिथं आपले शंकर पार्वती बसलेले आहेत. हे बघा, म्हणजे सेल्फीसाठी एक स्पॉट त्यांनी निर्माण केलेला आहे इथं या ठिकाणी. तर तुम्ही इथं सेल्फी वगैरे घेऊ शकता. खूपच चांगलं असं इकडं वातावरण पण छान आहे, एकदम भारी. आणि थोडं थोडं पाऊस पण पडत सुटला आहे. तर मित्रांनो आता खूप उशीर झाला, आता आपण जाणार आहोत घरी, म्हणजे भोसरीला. आपण भोसरीमध्ये राहतो, दिघीमध्ये. तर आपण जाणार आहोत. तर मित्रांनो आजूबाजूचा परिसर पण तुम्ही बघून घ्या, खूप छान असा परिसर आहे. सगळीकडे धुकं धुकं झालं आहे, कारण आता पावसाला थोडं सुरुवात झाली पडायला. म्हणजे पाऊस तर आता दिवस पावसाचे दिवस आहेत, पण आत्ता येऊ जस्ट पाऊस पडायला सुरुवात झाली. तर मित्रांनो हे बघा मंदिर आपलं वाघेश्वराचं कसं आहे, नक्की यायचं आहे. चरवलेलं आहे मंदिर. हे बघा, खूप असं भारी वाटतं इथं आल्यानंतर, मोकळं मोकळं वाटतं एकदम. तर हे बघा, तर मित्रांनो फायनली आपण आपले वाघेश्वराचं दर्शन करून झालेले. तर बघा आमचे रील स्टार यांनी भरपूर रील्स काढल्या, फोटो काढले, आता एडिट करायचं काम चालू आहे. दर्शन पण खूप छान झालं आणि आता आपण जस्ट निघायची तयारीत आहे, कारण पाऊस जास्त आल्यानंतर आपल्याला जाता नाही येणार. तर मित्रांनो ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, जे वाघेश्वराचं मंदिराचं जे आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे, तर हे दर्शन आज आम्ही केलं. तुम्हाला पण दर्शनासाठी यायचं असेल तुम्ही आवर्जून येऊ शकता. तर भेटूया आपण असंच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत जोडून राहायचे, काळजी घ्यायची आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओ इतरांना शेअर करत चालायचे, कारण इथून पुढे तुम्हाला दररोज व्हिडिओ येत राहणार आहेत. कारण आपण जास्त करून व्हिडिओ टाकत नव्हतो, कारण आपल्याला काम वगैरे कामावरती जावं लागतं, तर त्यासाठी आपण व्हिडिओ टाकत नव्हतो. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यायची. चला भेटूया, बाय बाय.